STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर प्रतिनिधी. दत्त शासकीय पतसंस्थेत 7.5 कोटींचा अपहार. कर्जदारांना संस्थेच्या निधीचे नियमबाह्य कर्ज वाटप करून 7,56,56,117 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी येथील श्री दत्त शासकीय व निमशासकीय सेवकांची सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, संचालक, व्यवस्थापक व शाखा अधिकाऱ्यांसह कर्जदारांवर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संस्थेच्या शिल्लक रकमेचा स्वतःसाठी वापर करून आरोपींनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवला आहे. या प्रकरणी लेखापरीक्षक सुभाष देशमुख, राहणार शिरोळ, यांनी तक्रार दिली आहे. अपहाराची व्याप्ती मोठी असल्याने हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला आहे. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.